पालघरचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातला वाद आपल्या सर्वांना चांगलाच माहिती आहे. नाईक यांनी नेहमीच शिंदे यांच्याकडे अप्रत्यक्षपणे बोट दाखवत त्यांच्यावर टीका केलेली आहे. कधी नाईक शिंदेंना म्हणाले बाहेरचे लोक आहेत ते नवी मुंबईचे संसाधनं लुटतायत, तर कधी ठाण्यात जाऊन शिंदेंनाच त्यांनी आव्हान देत म्हटलंय अहंकारी रावणाचा दहन करा. आता नाव न घेता गणेश नाईक ठाणे आणि नवी मुंबईच्या वादावरून आणि या क्षेत्रात शिंदे यांनी त्यांचं दाखवलेलं जे वर्चस्व आहे त्यावरून बऱ्याच वेळेला एकनाथ शिंदेंना भाजपच्या गणेश नाईकांनी डिवचलेलं आहे. दोघंही महायुतीत असून त्यांचा हा वाद सर्वश्रुत आहे. मात्र यातला एक वाद सातत्याने एकमेकांचं नाव घेऊन समोर आणण्याचा प्रयत्न झाला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने गणेश नाईकांच्या जनता दरबारावरून मोठ्या प्रमाणात भाजप नेते नाईकांना घेरलेलं आहे. गणेश नाईक पालघरचे पालकमंत्री असून ठाण्यात आणि नवी मुंबईमध्ये जनता दरबार घेतात म्हणून शिंदे सेना नेहमीच नाराज असायची. पुढे हाच वाद कोर्टात गेला. नाईकांच्या विरोधात शिंदे सेनेने कोर्टात याचिका दाखल केली आणि या गेममध्ये ज्यात भाजपचा गेम करायला शिंदे सेना गेली कोर्टामध्ये, तिकडे कोर्टाने शिंदेच्याच शिवसेनेला तोंडावर पाडले. नेमकं हे प्रकरण काय आहे? या प्रकरणात कोर्ट असं का म्हणालं की गणेश नाईकांच्या जनता दरबारात जाऊन तुम्हीच त्यांना सांगा की जनता दरबार घेऊ नका म्हणून? हे सगळं काही प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. आता या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील भाजप नेते आणि वनमंत्री गणेश नाईक व शिवसेना शिंदे गट नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील वैर हा मुख्यतः ठाणे नवी मुंबईतील राजकीय वर्चस्वावरून आहे. हा वाद जेव्हा गणेश नाईक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि शिंदे एकसंघ शिवसेनेत होते तेव्हापासूनचा आहे. पुढे नाईक 2019 मध्ये भाजपमध्ये आल्यानंतर हा वाद अधिक तीव्र झाला आणि याची मुख्य कारणे म्हणजे स्थानिक विकास, संसाधनांचा गैरवापर, जनता दरबार आणि महापालिका निवडणुकीतील सीट वाटप यापर्यंत आता तो येऊन वाढलेला आहे. यात मुख्य वाद आणि कळीचा मुद्दा म्हणजे गणेश नाईकांनी शिंदेच्या ठाण्यात घेतलेले जनता दरबार. मंत्री गणेश नाईक ठाणे किंवा नवी मुंबईचे पालकमंत्री नाहीयेत, ते पालघरचे पालकमंत्री आहेत, तरी देखील ते ठाणे आणि नवी मुंबईत जनता दरबार घेऊन संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेला दिवसभर वेठीस धरतात. स्थानिक जी यंत्रणा आहे त्यांना वेठीस धरतात. तसे करण्याचा त्यांना अधिकार नसल्याचा दावा करून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांनी जनता दरबाराविरोधात कोर्टात याचिका दाखल केली होती. त्यांचं म्हणणं होतं, महापालिका, सिडको आणि इतर वरिष्ठ नागरिक आणि सरकारी अधिकारी या दरबारामुळे दिवसभर तिकडे उपस्थित राहतात, त्यामुळे नियमित कर्तव्य जी त्यांची असतात त्या यंत्रणेमधले ते बजावण्यापासून त्यांना दूर राहावं लागतं आणि नागरिकांची यामुळे गैरसोय होते. त्यामुळे नाईकांचा जनता दरबार थांबवण्यात यावा आणि त्यांच्या दरबारामध्ये उपस्थित राहणाऱ्या अधिकाऱ्यांचा तो दिवस नियमित सुट्टी धरून त्या दिवसाचे वेतन अदा न करण्याची मागणी पाटकर यांनी केली. म्हणजे जर ते दरबारात असतायत त्यावेळेला तर त्यांना ते वेतन पण त्या दिवसाचं देऊ नका अशी मागणी शिंदेच्या सेनेने केली, या पाटकर यांनी केली. मग या याचिकेची सुनावणी मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठापुढे झाली. महत्वाचं म्हणजे किशोर पाटकर यांच्या या मागणीवर न्यायालयाने आश्चर्य व्यक्त केलं. याचिकाकर्त्यांनी ही याचिका मागे घ्यावी आणि स्वतः या जनता दरबारात उपस्थित राहून तो न भरवण्याची मागणी करावी असं त्यांनी सुनावलं. दरम्यान याचिकाकर्ता हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असून ही याचिका राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचं नवी मुंबई महापालिकेच्या वतीने वकील सुदीप नारगोळकर यांनी न्यायालयाला सांगितले आणि याचिका फेटाळण्याची मागणी केली. आता न्यायालयाने पाटकर यांना सल्ला दिलाय, जनता दरबारात उपस्थित राहून तो न भरवण्याची मागणी तुम्हीच जाऊन गणेश नाईक यांच्यासमोर करा. त्यामुळे न्यायालयाच्या या सल्ल्यानुसार एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे किशोर पाटकर भाजपचे मंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारात उपस्थित राहून तो न भरवण्याची आता मागणी करणार का, आता हा प्रश्न उपस्थित राहणार आहे. महत्वाचं म्हणजे उच्च न्यायालयानेच प्रश्न केलाय, जनता दरबारामध्ये महापालिका आणि इतर सरकारी प्राधिकरणांच्या अधिकाऱ्यांना उपस्थित न राहण्याचे आदेश न्यायालय देऊ शकतो का, त्यामुळे हा न्यायालयाचा अधिकारच आहे का, हा प्रश्न इथे येऊन थांबतोय. पण भाजपला रोखण्याच्या नादात हे काहीतरी शिंदे सेनेवर वेगळंच काहीतरी डिसिजन घेण्याची वेळ येणार आहे असं आता दिसतंय. दरम्यान तुम्हाला काय वाटतं या प्रकरणावर, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.